नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, sudarshan ghule, Jairam Chate, Mahesh Kedar यांनी कबूल केलेलं आहे संतोष देशमुखांची अपहरण करून आम्हीच हत्या केली. आणि परंतु ते कबूल करताना नेमकं काय म्हटलेले आहे आणि हे कबूल केलंय म्हटल्यानंतर आता पुढं काय होईल हे थोडक्यात तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मित्रांनो, संतोष देशमुख प्रकरणामध्ये व्हिडिओ प्रूफ आले, सगळं काय आलं, पुरावे आले, परंतु आरोपींची कबुली अजून देखील पोलिसांसमोर किंवा वकिलांसमोर, न्यायालयासमोर आलेली नव्हती. परंतु आता sudarshan ghule किंवा त्याच्या गँग, पूर्ण गँग हे कबूल केलेले की आम्ही संतोष देशमुख यांचा अपहरण करून निर्घृणपणे खून केलेला आहे. आणि हे कशामुळे केले गेलेलं आहे, तर गावकऱ्यांनी जे जे आम्हाला मारहाण केली त्याचा राग आमच्या मनात होता आणि म्हणून आम्ही सरपंच संतोष देशमुख यांना जीव मारलेले, अशा प्रकारची कबुली sudarshan ghule, Mahesh Kedar, Jairam Chate यांनी दिलेली आहे. आणि ते हे बोलून, ते सगळे घटना सांगून एक प्रकारे आपल्या प्रशासनाला विचारतायत, एक प्रकारे आपल्याला सांगतायत की आम्हाला नेमकी फाशी कधी देणार आहे तुम्ही, आम्ही हे केलेलं आहे, तुमच्यात धमक नाहीये का आम्हाला फाशी द्यायची, अशा प्रकारचा प्रश्न ते करतायत. कारण सगळं कबूल करतायत, सगळं काही त्यांची व्यवस्थित प्रोसिजर व्हायला लागली, तीन साडेतीन चार महिने होत आले आता या गोष्टीला, तरी सुद्धा यांची प्रोसिजरच चालू आहे. यांनी स्वतः कबूल केलेलं आहे. आता काल न्यायाधीशांची न्यायाधीशांसमोर सुद्धा यांचा सगळा खटला उज्ज्वल निकम यांनी चालवला. उज्ज्वल निकमांनी संतोष देशमुखांची बाजू मांडली, कशा प्रकारे कट रचून संतोष देशमुखांचा खून करण्यात आला याची बाजू उज्ज्वल निकम यांनी मांडली.
आणि यांच्या प्रोसिजरनुसार यांचे सगळे Beed जिल्ह्यामधून वेगवेगळ्या नेत्यांचे प्रकरण बाहेर काढले जात आहेत, वेगवेगळे वळण दिले जात आहेत या प्रकरणामध्ये. फक्त ह्याच्यामध्ये दुसरं काही काळं बिरं शिजतंय का अशा प्रकारचा प्रश्न आता सामान्य माणसाच्या मनात निर्माण झालेला आहे. कारण हे जे वेगवेगळे वळण, वेगवेगळ्या घटना पुढे येत आहेत, पोलिसांना वेगवेगळे निलंबित केलं जात आहे, ते निलंबित पोलीस वेगवेगळे आरोप करतायत, परंतु त्या आरोपांचं पुढे काही होत नाही, त्याच्यावर शासन लक्ष देत नाही आणि त्याच माणसाची उलट बदनामी केली जाते की तो माणूस हा व्हिडिओ जो बनवतोय तो दारू पिऊन बोलतोय. म्हणजे संतोष देशमुख यांना न्याय मिळवण्यासाठी हा किती दिवस झाला सगळेजण प्रयत्न करतायत आणि हा सगळा जो उठाठेव यांचा, हे वेगळे वळण देण्याच्या कारणानं एक वेगळे वळण या प्रकरणाला मिळावे म्हणून तर उठाव नाही ना, अशा प्रकारचा प्रश्न आज विचारला जातो. कारण संतोष देशमुखांची जी हत्या झाली तिला आज कमीत कमी चार महिने होत आलेले आहेत आणि चार महिन्यांपासून हे सगळं चाललेलं प्रकरण आहे. या प्रकरणामध्ये उघड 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 सगळे पुरावे आलेले आहेत, व्हिडिओ आलेले आहेत, यांची कबुली देखील आलेली आता आणि यांना फक्त राहिली ती म्हणजे सजा. आणि ते विचारतायत आम्हाला फाशी कधी देणार तुम्ही, आम्ही हे केलंय बघा, आम्ही सांगतोय आम्ही केलंय, पण आम्हाला फाशी कधी आहे, असे हे लोक विचारतात. मित्रांनो, प्रशासन याच्यावर नेमकं उत्तर काय देणार त्यांना, न्यायालय आपलं उत्तर काय देणार हे बघणं महत्वाचं राहणार आहे. कारण न्यायालयाची भूमिका ही सगळ्यात उच्च आहे, न्यायालयाचा आदर आहे, न्यायालयाची भूमिका देईन, न्यायालय जी त्यांना सजा देईन तीच सजा त्यांना लागणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते आता यांच्या वक्तव्याबद्दल, यांच्या कबूलनाम्याबद्दल हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.